जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका. बघा समर्थ म्हणतात की कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका आणि कधीही अहंकार बाळगू नका. कारण समर्थ म्हणतात की दगडही जड होऊन कारण समर्थ म्हणतात की दगडही जड होऊन पाण्यात त्याचे अस्तित्व हरवून बसतो. दगडही जड होऊन पाण्यात त्याचे अस्तित्व हरवून बसतो. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका. बघा समर्थ म्हणतात की कोणाला त्यांच्या नोकरीचा अभिमान असतो कारण ते मोठ्या पोस्टवर असतात, तर कोणाला त्यांच्या व्यवसायाचा अभिमान असतो, तर कोणाला त्यांच्या बिझनेसचा अभिमान असतो, तर कोणाला त्यांच्याकडे बंगला असतो म्हणून अभिमान असतो, तर कोणाला महागातली कार आहे म्हणून अभिमान असतो, तर कोणाला शेती आहे म्हणून अभिमान असतो. बघा म्हणले समर्थ, कोण रूपाने सुंदर आहे म्हणून त्याचा अभिमान असतो, तर कोणाकडे भरपूर सोनं आहे म्हणून अभिमान असतो. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही गोष्टीचा अभिमान बाळगू नका, कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका, अहंकार ठेवू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की शेती आहे, बंगला आहे, प्रॉपर्टी आहे, पण समर्थ म्हणतात की जर आपल्यालाच काय तर झालं आणि आपणच आठ दहा दिवस I C यूमध्ये असल्यावर त्या बंगला गाडीचा काय आपल्याला उपयोग होतो का? I C यूमधून ते आपल्याला काढू शकतील का? म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःचा अभिमान कधीही बाळगू नका. जसं ऋतू बदलतो तसं माणसाच्या आयुष्यामध्ये कधी बदल होईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आपण बघितलेच आहे, आपण बघितलंच आहे रामायणामध्ये ज्यावेळेस युद्ध चालू होतं त्यावेळेस रावणाला आपल्या संपत्तीचा, आपल्या सर्व ज्ञानाचा, आपल्याकडे जे काही आहे त्या सर्व गोष्टीचा रावणाला अहंकार आला होता, अभिमान आला होता. एवढा अभिमान आला होता की त्याला खरं खोटं, चांगलं वाईट, पाप पुण्य याची जाणीव मात्र राहिली नव्हती. श्रीराम प्रभूंनी नेहमी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांचे सख्खे भाऊ विभीषणानेही त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी म्हणतात ना की अहंकारच माणसाला रसातळाला नेतो, तशीच अवस्था त्या रावणाची झाली होती असं समर्थ आपल्याला ते सांगतात. रावणाला मात्र त्याच्या सख्या भावाने समजावून सांगितलं, श्रीराम प्रभूंनी समजावून सांगितलं, लक्ष्मणाने समजावून सांगितलं, तर हनुमंत स्वारींनी समजावून सांगितलं, पण रावणाला मात्र अभिमानाची, अहंकाराची पट्टी लागलेली होती. तो म्हणाला माझ्यासारखं श्रेष्ठ मीच आहे, मला सर्व ज्ञान येतं, मी श्रीमंत आहे, माझी लंका सोन्याची आहे, मला काही कमी पडत नाही आणि मी कोणापेक्षाही कमी नाही आणि मला कोणाची गरजही नाही, मी सर्वश्रेष्ठ आहे असं रावणाला वाटू लागलं. आणि बघा म्हणले समर्थ, अहंकार आणि अभिमान मा-, माणसाला रसातळाला नेतो आणि शेवटी तेच घडलं. युद्धामध्ये युद्धामध्ये रावण हारला आणि श्रीराम प्रभूंचा जय झाला. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका, कधी अहंकार कुठल्याही गोष्टीचा ठेवू नका, कारण प्रत्येक गोष्ट ही नाशवंत आहे, आपलं शरीर ही नाशवंत आहे. सृष्टीवर सगळेजण नाश पावणारच आहेत. ज्याचे ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू आहे आणि सर्वांचा शेवट हा नक्कीच आहे. मग अहंकार कशाचा बाळगायचा, अभिमान कशाचा बाळगायचा? सुंदरपण सुद्धा वयाच्या तीस पस्तीस पर्यंत असतं, नंतर मात्र हळूहळूपणे सुरकुत्या पडू लागतात आणि म्हातारपणी कोण आपल्याला सुंदर म्हणतच नाही. मग कशाला सुंदरतेचा अभिमान बाळगता, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की कौरवांचा सुद्धा कौरवांचा सुद्धा युद्धामध्ये युद्धामध्ये हार झाला, पराजय झाली. कौरवांनी सुद्धा पाच पांडवांना कमी लेखलं, त्यांच्याकडे सुद्धा अहंकाराची पट्टी लागलेली होती, अभिमानाची पट्टी होती. त्यांनाही सर्वश्रेष्ठ आपणच आहोत असं वाटत होतं. श्रीकृष्णाने समजावून सांगितलं, अर्जुनाने समजावून सांगितलं, पण कौरवांवर मात्र अभिमानाची पट्टी लागलेली होती, अहंकाराची पट्टी लागलेली होती. आणि त्यामुळे कौरवांनी मात्र एकाच ऐकलं नाही आणि शंभर कौरव त्या युद्धामध्ये युद्धामध्ये त्या सर्वांचा मृत्यू झाला असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा म्हणले समर्थ, हिरण्यकश्यप त्याचा मुलगा प्रल्हाद याला सुद्धा त्यांनी खूप त्रास दिला. हिरण्यकश्यपला वाटत होतं की माझ्या मुलाने फक्त माझंच नाव घ्यावं, मीच देव आहे, मी सर्वश्रेष्ठ आहे, मी जगाचा चालक आहे, मी सृष्टीचा मालक आहे असं हिरण्यकश्यपला वाटलं. पण ज्यावेळेस मात्र ज्यावेळेस मात्र प्रल्हाद म्हणाला, वडील म्हणून मी तुमचं शंभर वेळा नाव घेईल, पण माझा भगवंत, माझा ईश्वर, माझा पालन करता म्हणून माझ्या भगवंताचं मी शेवटच्या श्वासापर्यंत नाव घेईल. आणि बघा म्हणले बघा म्हणले ज्यावेळेस तो हिरण्यकश्यप म्हणाले या खांबातही तुझा नारायण आहे का, त्यावेळेस मात्र भक्त प्रल्हादाला विश्वास होता. अंतकरणातून म्हणाला माझा नारायण सर्वश्रेष्ठ आहे, सर्व कडा आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, या सैनिक लोकांमध्ये आहे, या दगडामध्ये आहे, मातीमध्ये आहे, आभाळामध्ये, पाण्यामध्ये, जमिनीमध्ये, वनस्पतीमध्ये, सृष्टीमध्ये, मंगीमध्ये, चराचरामध्ये भरून व्यापलेला आहे. परब्रह्म ईश्वर नाही अशी जागाच नाही. त्यावेळेस मात्र त्या हिरण्यकश्यपला राग आला आणि त्याने आपली गदा त्याने आपली गदा त्या खांबावर मान मारली आणि त्यावेळेस मात्र त्यातून त्या त्यातून मात्र नरसिंह अवतार घेऊन नारायण तेथे आले. आणि मग मात्र हिरण्यकश्यपचा त्यावेळेस अंत झाला. कारण त्याला कारण त्याला वरदान होतं की दिवस दिवस दिवसाही मृत्यू ना येणार नाही, रात्रीही येणार नाही आणि मग शस्त्राने येणार नाही, कुठल्याही शस्त्राने येणार नाही असं त्याला वरदान मिळालं होतं. आणि मग त्याप्रमाणे बरोबर बरोबर दाराच्या मधोमध बसून नृसिंह अवतार घेतलेला त्या नारायणाने त्या हिरण्यकश्यपचा वध केला, त्याला मारलं, त्याचा मृत्यू झाला. बघा म्हणले समर्थ, कारण त्यालाही अहंकार आला होता. आणि बघा म्हणले समर्थ, कंस कंसाला सुद्धा अहंकार आला होता. श्रीकृष्णाचे मामा कंस यांनी सुद्धा यांनी सुद्धा भरपूर अहंकार केला होता की मीच देव आहे, मीच परमेश्वर आहे, सगळ्यांनी माझंच नाव घेतलं पाहिजे. चराचरामध्ये सृष्टीमध्ये श्रीकृष्णाचं नाव घेण्याच्या ऐवजी माझं नाव घेतलं पाहिजे, माझा जय जयकार केला पाहिजे, मला सगळ्यांनी विचारलं पाहिजे, मला सर्व काही बुद्धी आहे, मी सर्वश्रेष्ठ आहे, मला सर्व काही येतं.
असं त्या कंसाला सुद्धा अहंकार आला होता आणि त्यावेळेस मात्र कंसाचाही तो अहंकार नष्ट झाला. म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार कुठल्याही गोष्टीचा बाळगू नका, कारण आज आपल्याकडे भरपूर काही आहे पण उद्या असेल का नसेल याची गॅरंटी नाही. कारण वेळ काळ ऋतू कसा आयुष्यामध्ये येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की संकट वेळ काळ हे सांगून किंवा आमंत्रण देऊन किंवा निमंत्रण पत्रिका देऊन येत नाही, ते कधी कोणत्या वेळेस सेकंदाला येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की घरातून बाहेर जाताना सुद्धा त्या परब्रह्माला, त्या ईश्वराला निवेदन ठेवून जावा की ईश्वरा परब्रह्माला ज्या कामाला मी जात आहे ते काम उत्तमरित्या करून मला सुखरूपपणे घरी आण. असं जर निवेदन ठेवलं तर बघा म्हणले समर्थ आपल्या केसालाही धक्का लागत नाही. पण आपण निवेदन न ठेवता जर गेलो तर बाहेर काळ उभाच आहे, कधी काय होईल, ऍक्सिडेंट होईल, कधी आपल्याला त्रास होईल, कधी आपल्याला काहीतरी संकट येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून नेहमी घराच्या बाहेर पडताना त्या परब्रह्माला, त्या ईश्वराला निवेदन ठेवूनच आपल्याला बाहेर पडता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की काय विद्वान ब्राह्मणाला त्याच्या त्याच्या ज्ञानाचा, त्याच्या शक्तीचा खूप अहंकार आला होता, अभिमान आला होता. त्यावेळेस तो एका गुरूंकडे गेला आणि गुरूंना म्हणाला, गुरुदेव तुमच्यापेक्षाही मी सर्व सर्वश्रेष्ठ आहे, मला तुमच्यापेक्षाही जास्त ज्ञान आहे, शक्ती आहे, मला सर्व शास्त्रांचं ज्ञान आहे, वेदांचं ज्ञान आहे, तुम्हाला मात्र कुठल्याही शास्त्राचं ज्ञान नाही, वेदांचं ज्ञान नाही आणि तुमच्यापेक्षा मी सर्वश्रेष्ठ आहे. त्यावेळेस गुरुदेवांना कळालं की या विद्वान ब्राह्मणाला स्वतःच्या शक्तीचा, स्वतःच्या ज्ञानाचा, स्वतःच्या वेदाचा अहंकार आलेला आहे, अभिमान आला आहे. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले ठीक आहे. आणि बघा गुरुदेवानी गुरुदेवानी गोल असं सुंदर मातीचं भांडं घेतलं आणि ते भांडं पूर्णपणे पाण्याने भरलं आणि त्या विद्वान ब्राह्मणाकडे ते मातीचं पाण्याने भरलेलं भांडं दिलं आणि त्या विद्वान ब्राह्मणाला ते गुरुदेव म्हणाले, आता हे मातीचं भांडं पाण्याने पूर्णपणे भरलेलं आहे, तू अजून ह्याच्यामध्ये पाणी ओत. आणि त्यावेळेस तो ब्राह्मण, विद्वान ब्राह्मण म्हणाला, अहो गुरुदेव तुम्हाला कळतं का नाही, हे मातीचं भांडं पूर्णपणे पाण्याने भरलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये पाणी कसे मावेल तुम्हीच सांगा, आणि जर मी पाणी ओतायला लागलो तर पाणी पाणी गळून खाली पडेल, मग मी कसं पाणी ओतू तुम्ही सांगा. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, अरे मी ही तुला हेच समजावून सांगतोय, आता हे पूर्णपणे मातीचं भांडं पाण्याने पूर्णपणे भरलेलं आहे आणि तू जर वरून पाणी ओतलं तर पाणी खाली गळणारच आहे. तसंच म्हणले गुरुदेव, तुझं ज्ञान, तुझं जे अहंकार आहे, तुझा जो अभिमान आहे तो पूर्णपणे तू तुझ्या डोक्यामध्ये भरून ठेवलेला आहे, त्यामुळे तुला जे उत्तम आहे, जे चांगलं आहे आणि जे पुण्याचं आहे ते ज्ञान तुझ्यामध्ये शिरत नाही. तू ज्यावेळेस हे तुझं भरलेलं पूर्णपणे अहंकार अभिमान कमी करशील त्यावेळेस तुला ज्ञान आणि शक्तीची जाणीव होईल. त्यावेळेस तुला खरं खोटं चांगलं वाईट पाप पुण्याची जाणीव होईल. त्यावेळेस तुला काय उत्तम आहे, काय चांगलं आहे, कुठल्या मार्गाने गेलं तर उत्तम आहे, विनम्रतेने बोलावं बोलायचं उत्तमाचं आहे हे तुला समजेल. आणि तू जर तुझा अहंकार आणि तुझा अभिमान गच्च भरून ठेवलास तर मात्र तुला ज्ञान आणि शक्ती कशी प्राप्त होणार? चांगलं वाईट खरं खोटं पाप पुण्य याची जाणीव तुला कशी होणार? म्हणूनच तुला सांगतोय, या भरलेल्या मातीच्या भांड्यासारखीच तुझी अवस्था आहे. तू ज्यावेळेस तुझा अहंकार अभिमान कमी करशील त्यावेळेस तुला उत्तमाचं ज्ञान प्राप्त होईल. त्यावेळेस मात्र त्या विद्वान ब्राह्मणाला त्याच्या त्याच्या अहंकाराची जाणीव झाली, त्याच्या चुकीची जाणीव झाली आणि तो गुरुदेवांना म्हणाला, गुरुदेव मला क्षमा करा, आज तुम्ही माझे डोळे खडकन उघडले. खरंच मला अभिमान अहंकार आला होता, एवढा आला होता की मी तुम्हाला कमी लेखत होतो आणि मला क्षमा करा. आणि आजपासून आजपासून नम्रतेने मी तुमचा आता शिष्य होणार. तुम्ही जे मला सांगाल त्या मार्गाने मी जाणार. <clears throat> त्यावेळेस बघा गुरुदेवांना त्यांनी साष्टांग दंडवत घातला आणि तो ब्राह्मण तेथून निघून गेला. बघा समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की अभिमान कुठल्याही गोष्टीचा बाळगू नका. कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका. दगडही जड होऊन पाण्यात त्याचे अस्तित्व हरवून बसतो. कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका, दगडही जड होऊन पाण्यात त्याचे अस्तित्व हरवून बसतो. म्हणून समर्थ म्हणतात की अभिमानामुळे अहंकारामुळे रावणाचा नाश झाला, कौरवांचा नाश झाला, हिरण्यकश्यपचा नाश झाला, कंसाचा नाश झाला आणि तुमचा आमचाही नाश होईल. म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार थोडाही बाळगू नका, अभिमान थोडाही बाळगू नका, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.